हाय, हॅलो, नमस्कार माझ्या सगळ्या मैत्रिणींना. आजचा दिवस शुभ जावो हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज धुरोडा किंवा याला शिमगासुद्धा म्हणतात. तर शिमगा असल्यामुळे इकडे देवपूजा वगैरे झाली आहे. तर घरामध्ये रोज दरवाजा उघडण्याआधी चिमणे येतात. चला तर आता इकडे स्वयंपाकाला सुरुवात झाली आहे आणि आज करणार आहे पुरणपोळी. तर इथे मी पुरण मस्त असं शिजवून घेतलं आहे आणि इकडे पुरणाचं पाणी कटाच्या आमटीसाठी काढून ठेवलं आहे. तर आता पुरणपोळीचा स्वयंपाक. आता त्याच्यानंतर कटाच्या आमटीचा मसाला काढला. त्यासाठी खोबरं, कांदा भाजून घेतला आहे आणि जी शिजवलेली डाळ आहे ती थोडीशी टाकली. इकडे हिरव्या मिरच्या, कोथिंबीर. तर हा मसाला आता मिक्सरला बारीक करून घेते. इकडे मी कढाईमध्ये तेल तापायला ठेवले आणि आपण जे बनवले होते ते पापड खरंच खूप छान झालेले आहे. मस्त असे फुगतात आणि चवीला पण खरंच खूप छान झाले आहे. आज म्हणजे मी पहिल्यांदाच ते सणासाठी तळलेत. तर बऱ्याच जणांची आजचा स्वयंपाक. इकडे मी काढते भजे. सणाचा स्वयंपाक म्हटला का भजे, कुरडई, पापड, पुरणपोळी आणि आपण ही सणालाच करतो शक्यतो आणि तो जरा सणाला केला की बरा वाटतो. तर अशा प्रकारे मस्त अशी भजी झालेली आहे. तर आता करणार आहे पुरणपोळी. पुरणपोळ्या मी शेवट गरमागरम करते आणि अशा मस्त टम्म फुगणाऱ्या पुरणपोळ्या झालेल्या आहेत. शरबती नावाचा गहू आणि पुरण तर तुम्हाला मी दाखवलं आहे. तर खरंच खूप छान अशा पोळ्या झालेल्या आहे. तर पोळ्या केल्यानंतर जवळजवळ माझा स्वयंपाक सगळा उरकतच आलेला आहे. तर आमच्या गावामध्ये धुरुड्याच्या दिवशी एक असं महिलांचं नृत्य असतं, अगदी पुरातन नृत्य असतं. तर ते पाहण्यासाठी आम्ही गेलो. त्याच्यानंतर खरंच खूप धुराडा खेळलो, पण त्याचा काही व्हिडिओ काढू शकले नाही. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला छोटासा, तुम्ही नक्की कमेंटमध्ये.